नाव घेतलेलं, मग पांडुरंग परमात्मा तिथं आल्याशिवाय राहत नाही. म्हणून हा गोड असं भजन. बाळू मामा माझे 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 माझे, बाळू मामा माझे, मी बाळू मामाचा.
बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा.
जय हो. हा हा. बाळू मामा माझे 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 माझे, बाळू मामा माझे, मी बाळू मामाचा.
बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामा.
बाळू मामा माझे, बाळू मामा माझे, मी बाळू मामाचा. बाळू मामा माझे, बाळू मामा माझे, मी बाळू मामाचा.
बाळूमामा माझे, बाळूमामा माझे,
मी बाळू मामा, बाळू मामा माझे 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 माझे.
बाळूमामा माझे, मी बाळूमामा.
बाळू मामा माझे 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 माझे.
बाळूमामा माझे, मी बाळूमामा.
बाळू मामाच्या नावानं. पहिल्यांदा जरा कमी तरी होती, पण आता एवढी माणसं आहेत ना, जरा दणकून होऊ द्या ना जोरदार. इथली धरती सुद्धा थरथरली पाहिजे, मेडद गाव थरथरलं पाहिजे. आणि साक्षात आपल्या बाळूमामानी सगळं विश्व सोडून, नवे नवे आदमापूर सोडून आज आपल्या मेडद गावामध्ये अवतरित झालेच पाहिजेत, आलेच पाहिजेत. एवढ्या मोठ्याने जयघोष बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बस काय लागतो माझ्या बाळूमामांना? ज्याच्या मुखामध्ये नाव आहे त्याच्यासाठी बाळूमामा पळत आल्याशिवाय राहत नाही. कारण बाळूमामा हे चंदनासारखे स्वतः दिसतात, पण या जगाचं कल्याण करून जातात. महाराज अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत अवतार तू माधराया कारण, अवतार तू माधराया कारण.
कैसे तुम्ही जगी
संत
कैसे तुम्ही जगी संत जना.
अवतार
तू माधराया
अवतार तू माधराया कारण.
उधराया जन जड जीव, उधराया जन जड जीव, अवतार
तू माधराया कारण, अवतार तू माधराया कारण. उधराया जन जड जीव, जड जीव, अवतार
अवतार तू माधराया
अवतार तू माधराया कारण.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
गोड असं मामांचं नाव आहे, म्हणून मामांचे नाम धारक व्हा. अरे ऐका, माझ्या मामांनी काय दाखवून दिलं? एक साधा मनुष्य, मेंढ्या राखणारा व्यक्ती, खांद्यावरती घोंगडी घेणारा, हातामध्ये काठी घेणारा, कपाळाला भस्म लावणारा व्यक्ती सुद्धा देव बनू शकतो. हे त्यांनी दाखवलं ना, तो जगाचा मालक माझ्या बाळूमामा आहे. बाळूमामाला साधं समजू नका, आपलं भाग्य आहे की बाळूमामा इथं आले आहेत.